गोंद्या आला रे भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासात एक अजरामर झालेली परवली आणि ही परवली देऊन भारत मातेला छळणाऱ्या त्या नराधमाचा वध करणारे ते वीर होते दामोदर, बाळकृष्ण आणि वासुदेव हे चाफेकर बंधू. दामोदर हरी चाफेकरांचा जन्म पुण्यातील चिंचवड या गावी पंचवीस जून अठराशे एकोणसत्तर साली, बाळकृष्ण हरी चाफेकरांचा जन्म अठराशे त्र्याहत्तर साली तर वासुदेव हरी चाफेकरांचा जन्म अठराशे ऐंशी साली झाला. चाफेकर बंधूंना लहानपणापासूनच बलोपासनेची आवड होती. चाफेकर बंधू लोकमान्य टिळकांना आपले गुरु मानायचे. सुधारक या पत्रामध्ये लोकमान्य टिळकांवर केलेल्या टीकेमुळे सुधारकचे संपादक पटवर्धन यांना चाफेकर बंधूंनी चोप दिला होता. चाफेकर बंधूंचे राष्ट्रप्रेम आणि हिंदुत्व खूपच जाज्वल्य असं होतं. इसवी सन अठराशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये पुण्यात पसरलेल्या प्लेग या महामारीचे निवारण करण्यासाठी ब्रिटिश सरकारने पुण्याचा प्लेग कमिशनर म्हणून वॉल्टर रँड या क्रूर ब्रिटिश अधिकाऱ्याची नेमणूक केली होती. रँड आणि त्याची माणसं प्लेगचे रुग्ण शोधण्याच्या बहाण्याने गोरगरीब जनतेच्या घरात घुसून सामान्य जनतेवर आणि स्त्रियांवर अत्याचार करत होते. प्रचंड देशाभिमानी असणाऱ्या चाफेकर बंधूंना ही गोष्ट मुळीच सहन होणारी नव्हती आणि त्यासाठीच त्यांनी पुण्याचा प्लेग कमिशनर वॉल्टर रँड या क्रूर ब्रिटिश अधिकाऱ्याचा वध करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्यांच्या या महत्त्वपूर्ण कार्यात महादेव रानडे या त्यांच्या मित्रानेही साथ दिली. बावीस जून अठराशे सत्याऐंशी साली राणी व्हिक्टोरियाच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त पुण्यातील गणेश खिंडीपासून जवळ असणाऱ्या पुण्यातील गव्हर्नमेंट हाऊसमध्ये एक सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्याला रँड बरोबरच अनेक क्रूर ब्रिटिश अधिकारीही हजेरी लावणार होते. रँडचा वध करण्यासाठी चाफेकर बंधू गणेश खिंडीच्या रस्त्यावर हातात पिस्तूल घेऊन सज्ज होते. रँडची गाडी दिसली की गोंद्या आला रे असे सांगून एकमेकांना सावध करायचं असं ठरवण्यात आलं होतं. सोहळा संपल्यानंतर रँडची आणि ॲस्टरची गाडी गव्हर्नमेंट हाऊसमधून बाहेर पडली. तेवढ्यात बाळकृष्ण पंतांना गोंद्या आला रे ही आरोळी ऐकू आली आणि त्यांनी आपल्या पिस्तुलाचा चाप ओढत आयस्टीडच्या डोक्यात गोळी झाडली. पण वासुदेव चाफेकरांनी पुन्हा एकदा गोंद्या आला रे ही आरोळी दिली. तेव्हा बाळकृष्ण चाफेकरांना लक्षात आलं की आपण ज्याच्या डोक्यात गोळी झाडलेली आहे तो व्यक्ती रँड नसून आयस्टर्ट होता. आणि तेवढ्यात दामोदर चाफेकरांनी वासुदेव चाफेकरांना रँडच्या गाडीचा पाठलाग करताना पाहिलं.
दामोदर पंतांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या पिस्तुलीचा चाप ओढत रँडच्या पाठीत गोळी झाडून त्याचा वध केला आणि चाफेकर बंधू तिथून निसटण्यात यशस्वी झाले. ब्रिटिश सरकारला रँड आणि आयस्टरच्या वधाने मोठा हादरा बसला होता. त्यांनी आरोप्यांना पकडण्यासाठी वीस हजार रुपयांचे बक्षीस ठेवले होते. गणेश आणि रामचंद्र या दोन द्रविड बंधूंनी गद्दारी करून चाफेकर बंधूंची संपूर्ण माहिती इंग्रजांना कळवली. ही गोष्ट जेव्हा वासुदेव चाफेकरांना कळाली तेव्हा त्यांनी महादेव रानडेंना सोबत घेऊन द्रविड बंधूंवर गोळ्या झाडून त्यांचा वध केला. द्रविड बंधूंनी दिलेल्या माहितीच्या आधारावर चाफेकर बंधूंवर खटला चालवण्यात आला आणि त्या खटल्यानुसार दामोदर हरी चाफेकरांना पुण्यातील येरवडा तुरुंगात अठरा एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी, वासुदेव हरी चाफेकरांना आठ मे अठराशे नव्याण्णव रोजी, बाळकृष्ण हरी चाफेकरांना बारा मे अठराशे नव्याण्णव रोजी, तर चाफेकर बंधूंचे सहकारी मित्र महादेव रानडे यांना दहा मे अठराशे नव्याण्णव रोजी फाशी देण्यात आली. भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या चाफेकर बंधूंना शतशः नमन. वंदे मातरम्, इन्कलाब जिंदाबाद.